जय श्री राम. हनुमान चालीसा ही हिंदीमधील एक लोकप्रिय हनुमान भक्तीसाठीची प्रसिद्ध असलेली कविता रचना आहे. तुलसीदासांनी हिंदीमध्ये रचना केलेले 40 श्लोक आहेत आणि म्हणून त्याला हनुमान चालीसा असं म्हणतात. त्याचं मी हे मराठीमध्ये केलेलं रूपांतरण. गुरुचरणांचा स्पर्श तो होता, आली माझ्या मनी शुद्धता, वर्णन करिता रघुवीर लीला, माझे जीवनी येई पूर्णता. पवन कुमारा तुम्हास ठाऊक, माझी बुद्धी शक्ती अस्थिर, मजला देऊनी बुद्धी शक्ती, द्यावी मजसी क्लेश विमुक्ती. तू हनुमान ज्ञान गुण सागर, त्रिलोक कीर्ती तूच कपीवर, रामदूत तू बलिष्ठ वानर, पवन पुत्र तू अंजनी बालक. महावीर बजरंग पराक्रमी, मजला द्यावी सुमती बुद्धी, हेमवर्ण सह सुंदर कांती, कुरळे जावळ कुंडल कानी. वज्रध्वजास हात शोभती, स्वर्ण जानवे स्कंदावरती, रुद्ररूप तू केसरी नंदन, तुझे पराक्रम अखंड चिंतन. कार्यकुशल तुम्ही विद्यासागर, राम काम करण्यासी तत्पर, रामचरित्री तुम्हास प्रीती, लक्ष्मण राम सीता तव हृदयी. सूक्ष्म रूपाने सीते दर्शन, विकट रूपाने लंका दाहन, भीम रूपाने असुर मर्दन, राम योजना झाली सुखकर. संजीवनीने लक्ष्मण तारण, राम हर्षुनी दे आलिंगन, श्रीरामाने केली प्रशंसा, भरत बंधु सम तू मम भ्राता. हृदयी धरुनी प्रभू म्हणाले, तुझा पराक्रम त्रिकाल गाजे, नरद सरस्वती सनकव ब्रह्मा, शेष मुनी जन वदती लीला. विद्वानांची थकते वाणी, कुबेर यमही बंद बोलती, सुग्रीवासी उपकृत केले, राम प्रभूने राज्य दियेले.
तुमची युक्ती बिभीषणासी राज्य लाभले त्रिभुवन कीर्ती. सूर्यची गिळला फळते समजून सहस्र योजन अंतर भेदून. राम मुद्रिका मुखात घेऊन सहज लंघिला विशाल सागर. संसारातील अवघड कामे सहज साधती तुम्हा कृपेने. रामा भुवनी तुम्हीच रक्षक, तुम्हा कृपेने प्रवेश सुखकर. शरण तुम्हासी जाता कोणी भवभय दुःखही जाती विरुनी. तेजा वेगा काही न बंधन बुभूतकारे त्रिभुवन कंपन. तुमचे नाम स्मरण व चिंतन भूत पिशाचा होई बंधन. हनुमानाचे अखंड चिंतन रोग व पीडा मुक्ती सत्वर. तनमन अर्पुनि तुम्हास वंदन सहजची होई संकट मोचन. राम प्रभू जणू तपस्वी राजा, तुमची संगत हरेक कार्या. तुम्हा सांगता आपुली इच्छा फलद्रुप होती मनोकामना. चार युगांतील प्रताप तुमचे या ब्रह्मांडी लख लख चमके. सज्जन रक्षण तुम्हीच करता, रामप्रिय तुम्ही असुर हंता. भूकन्येने दिला वर तुम्हा आठ सिद्धी अन नवनिधी दाता. तुम्ही सेवता राम रसायन प्रभु रामाचे झाला सेवक. तुमच्या स्मरणे राम पावतो आदी व्याधी दुःख नासतो. रामत स्मरता जीवन अंती रामासक्ती जन्मो जन्मी. अन्य देवता गरजची नाही अंजनी सुत सुख सारे देई. संकट पीडा नाश पावती हनुमत स्मरणाची जगी ख्याती. जय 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 हनुमान स्थायी गुरु बनोनी कृपा करावी. 100 वेळा पाठ तो करता बंधन भेदुनी मुक्ती दाता.
मनोकामना इप्सित पूर्ती, शिवशंकर दे निश्चित ग्वाही. तुलसीदास रामात बुडाला, तन मन हृदयी राम साठला. 40 श्लोकी हिंदी रचना, तुलसीदास कवी थोर जाणता. हनुमंताने देता स्फूर्ती, विनायकासी झाली बुद्धी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.